गेला असेल, घरी येत नाही. हिला माहित आहे, ही घरची शेती आहे ती आहे, अजून 1.5 एकर वाट्याने केलंय.
ती पण झोपली वाटतं मग
ती पण झोपली. म्हणजे मी जे काम करून ज्या कष्टातनं उभा केलं होतं ते सगळं सपाट झालं. आज मला सांगा, ती मका तर चिकात आहे. इतकी टॉपमध्ये मका आणली होती, बोलायचं काम नाही घरच्या.
बघा कशी करायची शेतकऱ्याने शेती. रात्री पाऊस वारं सगळं संगच होतं, सगळी मका पडली. काय उपयोग नाही आता ह्याचा, काय सुद्धा हाती लागत नाही. धड्याला इकत कोण मकवानाला कोण नेणार नाही. धड्याचे चिकात आलं तर नुसतंच नुसतं चिकात आले बघा. ही एवढी मोठी लुस्कानकी झाली आज. ही काय तर होईल म्हणलं होतं, काय नाही होत आता ह्याच्यात. सगळं पडलंय, तुकडं आपट तुकडं पडलंय बघा इकडं ही. हाय सगळी कुठं तरच आहे, नाही तर सगळी झोपली मग. काय करायचं, गरिबाच्याच मागं कसा काळ लागतोय बघा की. काय तर होईल म्हणून शिना माणूस आशानं त्याच्यावर काय तर करायचं ठरवतं किंवा आणायचं आणायचं राहून द्या, पण लोकाचं देणं पाणी काय तर दे येईल. अक्षरशः सकाळी घरातनं बाहेर आल्यानंतर ना वाटत होतं होणार नाही असं, पण ज्यावेळेस म्हणलं जाऊन खालनं बघून तरी यावं, दम निघना. रात्री 1 वाजूस तर जागी होती. मका पडते का काय, मका पडते का, वारच तसं होतं, लय वारं होतं रात्री. पण जी काय व्हायचं होतं ते झालं, पडली. साहेब पण इकडे येऊन उभा राहिले ते बघते ते. काय करायचं आता, काय उपयोग नाही आता, काही सुद्धा उपयोग नाही. डोकं धरलं काय आणि काय धरलं काय, काय उपयोग नाही. लय अवघड झालं बघा खरंच. येऊन उभारले तर एकटंच, मी यायच्या आधी त्यांनी झालं बरं का. येऊन शना उगाच त्या मकाकडे बघत उभा राहिल्या त्या. पीक चांगलं तर सगळं चांगलं होत. माणूस करतं कशासाठी, काय तर होईल म्हणून. पण हे काय नाही, मातीच्या धन झालं म्हणून झालं सगळं. किती मांड्याला कष्ट केलं, गावात काढलं खुरपून शेणा, कोळपली होती 2-3दा, खात पाणी टाकलं होतं, खाजं काय निघत नाही आता. उलट 4 पैसे देणंच होतं लवरावर, पण ह्याचं काय काय शक्यच नाही आता. ही मका झोपलेली काय उभा राहणार नाही. उभा राहील का मग उभा, सांगा तुम्ही आता. सगळी मका पडली ही, काय सुद्धा उपयोग होणार नाही आता ह्याचा. धड्याला कोण गुंट्यावर विकत नेणार नाही, कोण मोर घासाला घेणार नाही. जरी आपण हे सगळं तुकडं हे कायच म्हणलं तर हाय का.
पडलेल्या मकाला कोण घेत असतं? काय करायचं?
भांडत बसाय.
आता हे बोलायचं टायमिंग आहे का हो? आ हाय का हे? किती सांगत होती तुम्हाला ओरडून मी.
काय सांगत होते?
आ न आता हे भांडायचं टायमिंग आहे का सांगा? या झालंय काय आपल्या संग? आ ह्याच्यावर काय मार्ग काढायचा, काय करायचं काय नाही.
काय मार्ग आहे? जरी काय मार्ग असला तर तुम्हीच दादावर सांगा कमेंट करून. हे जेव्हा आता पडलेले मग काय मार्ग आहे?
काहीच नाही मार्ग.
आणि एक ताट आहे का उभा कराय तरी?
उभं राहत नसती व, तशी कशी उभं राहील?
अहो झाले 15-20 दिवसात ही मका काढाय येणार होती. कंच लागली होती इकडली काय तर खाल्ल्याकडून सुकायला.
हे खायला लागलं होतं तरी मी आडवी पडली, ऐकू दिलं नाही. तर बघा या आडवं पडलेल्याचं काय परिणाम झाले, तर काय तर मोहर उपयोग होईल म्हणलं.
कशाला उपयोग येतोय? चांगलं करायला गेले तुला वाटतं सगळं वाईट होतं.
चांगलं काय तुम्ही पैसे.
आता ही एकली अपघात होती म्हणून काल ट्रॅक्टर लावला. ट्रॅक्टर लावून कंच मकवान सगळं काढून रान रुटून टाकलं. रात्री पाऊस आलं. मका टाकायची होती, पिशवी आणल्या होते. कारण रात्री रोट राहायलाच 11 वाजले आणि 12 12:30 वाजता पाऊस चालू झाला. काय करता, अंधारच दिवस असता तर मकवान कुठं चुपून लावलं असतं, 4 दिवस गोराला झाला असतं.
तुमचं बहुतेक सारखं तुम्हाला लय ह्याच्या आधी सगळं नीटनेटकं केलं असतं तर.
काय नीटनेटकं?
नादी लागता कुणाच्या पण आणि काय.
अजून तू फिरून माझी चुकी काढ नको, स्वतः या चुका बघ. येच गेला असतं 1500 रुपये गुंठ्यानं तर 10 गुंठ झाला असतं, 15,000 रुपये उभा होत होतं. तुला नको वाट.
तर होईल वाटलं होतं पण काय नाही आता. आपली काय दलिंद्र पिक्चर सोडणार नाही वाटतंय.
कसं असेल तसं असेल.
काय ती लेकरा बाळाच्या तोंडातनं घास काढून घेते ते असं झालंय.
तेव्हा मित्रांनो हे कंच हे बघा, हे पालं सुकायला लागले. आता निभार होत आली ती. एखादा तर राहणार आहे कवळं, पण निभार होत आली ती.
नाही निभार, कशी निभार आहे होती तसं दिसतंय तुम्हाला. कुठं निभार आहे?
आता ती पालं सुकायला लागली आता.
कडच आहे म्हणून ती आलंय बुडून नाही. अजून चिकत आहे मकवान. बघा हे काय काय अजून किरळी फेकतं हे काय हो इथं. तेव्हा शिकलं असतं बरं झालं असतं, पण वाटलं ही बिचारा पैसे कुठं तर नेली वाटलं आवल काय तर करल म्हणून शिना आडवी पडली. आडवी पडलेल्याचा परिणाम किती मोठं पडलं बघा.
पडा घे. तुम्ही शेत्या करता, तुम्हाला येतं. आम्ही काय शेत्या करतोय? आम्हाला काही येतं का ह्यातलं? आम्हाला एकच येत.
तुम्हाला इथं चालू करू नका तुम्ही आता सकाळ सकाळ. हा
सकाळ सकाळ करतंय कोण चालू?
काय करायचं कसं करायचं याच्यावर काय तर मार्ग काढायचा राहिला.
काय मार काढाय आता? हे 2-4 दिवस पाऊस सांगितलायच. आता हे झोपले आणि असं जर वरनं पाऊस पडला तर हे मकवानाला पाला राहत नाही. असा म्हणजे हेदातून कुजून जाणार पाला.
मस्त आता मका चिकातनं जरा पुढं गेलेली आहे, पण हे होणार ना, वजनाला जरा मार बसणार आता. जे उभा असल्यावर जसं ताटात वजन राहतंय असं पडल्यावर राहत नाही.
असू द्या. एवढं मात्र खरं आहे बरं का, शेतकऱ्याच्या पदरात काय पडत नाही. कष्ट करायचं, राबायचं राबायचं, त्याची लेकरं बाळं घेऊन शिना, ऊन म्हणायचं नाही, ताण म्हणायचं नाही. आणि वारण पाऊस सगळं संघ घेऊन येतं या, होतेच नव्हतं करून शिना जात या. लेकरं पण सकाळी घेऊन गेली बघून शिना, म्हणली मम्मी पाक आपली मका झोपली या. पोरं अक्षरशः एवढी तोंड करून बसली.
आज ह्याला एवढं टेन्शन आहे, मी किती टेन्शन घे सांगा. आता हे तुम्हाला म्हणते बाहेर जातो, पितो, प्यायला असेल घरी येत नाही. हिला माहीत आहे ही घरची शेती आहे ते आहे, अजून 1.5 एकर वाट्याने केलंय,
ती पण झोपली वाटतं मका पाक.
ती पण झोपली. म्हणजे मी जे काम करून ज्या कष्टातनं उभा केलं होतं ते सगळं सपाट झालं. आज मला सांगा ती मका तर चिकात आहे, इतकी टॉपमध्ये मका आणली होती, बोलायचं काम नाही. घरच्या मकाला मी ध्यान दिलं नाही, ही जी बघत होती. पण त्या मकाला सकाळी गेलो म्हणजे सांच्याला यायचो, काही वेळा दुपारा यायचो, हिला वाटायचं पितोय, पिऊन पडला असेल. अरे कष्ट केलं तर आपल्याला चार पैसे होते,
आता आता काय पैसे पण नाही,
म्हणून ते सॉंग केलं. पण आता हे बी चार पैसे नाही तर ते बी चार पैसे नाही तर म्हणजे आता चालू मी त्याला ह्या 1.5-2 महिन्यात नाही म्हणलं तर आम्ही कमीत कमी लाखाभराची टोपीच बसले झाले. रानात नांगरायची, खात घालायचा, मकाच्या 1600 पिशव्या आणून टाकली.
काय नाही बा, काय सुद्धा नाही, हाती काय पडलं नाही.
टेन्शन येते का नाही? जगणं अवघड झालंय बघा आता अक्षरशः, लय म्हणजे लय अवघड झालंय. घरच्या शेतीचं असं बाहेर केलेलं वाट्यान ते 1.5 एकर तसं कसं बी त्याचं मटेरियल फेटरियल मका निबार वस्तूवर जरी खर्च काढायचा म्हणलं तर 1.5 एकराला 50-60 हजार रुपये जाते.
लोकांकडं उचलून भरायचं, आता ती कशाने द्यायचं, काय करायचं? ह्यालाच मुलकाचं उचललं होतं लोकांचं, लोकांचं पण जात नाही तर उलट देणं वर होतंय.
आणि आमच्यात भांडणं ह्यामुळे होते ती, कारण ह्याला जर म्हणलं आज ह्याचा एवढं पैसे येतं त्याचं तेवढं येतं हिसाब सांगायला लागले, ही म्हणते मला सांगायचं नाही, मला घेणं देणं नाही. ह्या पाय आमच्यात भांडणं लागत जाते ती, वाढण्याचं कारण हेच. तरी ह्याला मी मागल्या 2 दिवसात म्हणलं होतं आई बापाला तुझ्या बोलवून घे, काय असेल ती एकदाच मिटवू. प्रपंच हे दोघाचा असतो, एकल्याचा नसतो.
अहो, हाय माणसाला टेन्शन येतं एखाद्याशी प्याला बोलला.
काय पण प्यायचीच नाही.
हा?
तुम्ही जर नीट असता तरी नीटनीटके विचारांना दोघांनी केलं असतं म्हणजे.
हा, म्हणजे आता मी नीट राहिलो असतो म्हणजे हिची मका झोपली नसती आणि माझी पण झोपली नसती. मी पेलो त्यामुळे मका झोपले. हे बायाचं असलं आडमुठं विचार कुठं ना कुठं तर नडत्यात. माणसाला देवघेव असतं, टेन्शन असतं. माणूस कसं टेन्शनमध्ये जगतं हे ह्यांना कळत नाही. यांना कसं आहे ह्यांचं जी.